नमस्कार, CL न्यूजमध्ये आपलं स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक किल्ले पारगडवर एकदा तरी मुक्काम करावा अशी प्रत्येक शिवप्रेमीची इच्छा असते. तथापि अतिदुर्गम परिसर व गडावर राहण्याच्या सुविधांअभावी हे आजपर्यंत शक्य होत नव्हते. मात्र आता ही गोष्ट सहज शक्य झाली आहे, कारण 10 फेब्रुवारी 2025 पासून पर्यटकांच्या सेवेत दाखल झाले आहे किल्ले पारगडवरील सर्व सुविधांनी युक्त असे हॉटेल गिरीदुर्ग. गडावरील मूळ रहिवासी विठ्ठल राघोबा शिंदे यांनी पर्यटकांची गरज व मागणी ओळखून गिरिदुर्गच्या माध्यमातून ही सुविधा सुरू केली आहे. गडावरील पश्चिम तटबंदीवरील या हॉटेलच्या बांधकामाला ऐतिहासिक वास्तूचा लूक लाभला आहे. हॉटेल इमारतीत AC, non AC सुसज्ज डबल बेडरूम उपलब्ध असून प्रत्येक खोलीत दूरदर्शन संच, पर्यटकांना साहित्य ठेवण्यासाठी कपाटे, उच्च दर्जाचे फर्निचर, शौचालय, बाथरूम या सुविधा आहेत. प्रत्येक रूममध्ये बसून निसर्ग सौंदर्य निहाळता येते. सायंकाळी मधुर चहाचा आस्वाद घेत रूमच्या बाल्कनीतूनच सहकुटुंब सूर्यास्ताचा स्वर्गीय आनंदही लुटून घेऊ शकतात. याचबरोबर पर्यटकांना चहा, नाश्ता व जेवण या सुविधासुद्धा उपलब्ध असतील. गडावर आल्यानंतर गडावरील प्रसिद्ध भगवती भवानी मंदिर, राजसदरेवरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा, गडाचे पहिले किल्लेदार सुभेदार रायबा मालुसरे यांचे स्मारक, हनुमान मंदिर, महादेव मंदिर, गडावरील बुरुज, नैसर्गिक ताशीव कातळकडा, तटबंदी, गडाच्या दक्षिण व उत्तर तटबंदीलगत उभे असलेले टेहळणी टॉवर, याचबरोबर गणेश गुंजन, फाटक महादेव हे ऐतिहासिक चार तलाव व विहिरी अशी अनेक ठिकाणे पाहता येतील. दिवसा गडाच्या तटबंदीवरून फिरताना चंदगड तालुक्यातील शेवटचे गाव मिरवेल या गावातूनच जाणारा पारगड, मोर्ले, घोटगेवाडी घाट रस्ता, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भेकुर्ली व त्या पलीकडे दिसणारा मनोहरगड, दक्षिणेकडे दोडामार्ग तालुक्यातील तिलारी धरण जलाशय, पूर्वेकडे नामखोल गाव, त्यापुढे पारगडपासून 20 किलोमीटरवरील कलानिधीगड, उत्तरेकडे इसापूर बाजूचे व गडाच्या सभोवती असणारे घनदाट राखीव जंगल क्षेत्र पाहण्याचा आनंद लुटता येतो. तर रात्रीच्या वेळी आपल्या रूम व बाल्कनीतून बसूनच मोपा एअरपोर्ट तसेच गोवा राज्य व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक ठिकाणांचे दर्शन होते. पारगड पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना मोटणवाडी किंवा हेरेमधून येताना वाटेत लागणारे कणवेश्वर मंदिर व रामघाट ही ठिकाणे पाहता येतील. याशिवाय पारगडच्या 25 ते 30 किलोमीटर परिसरातील आंबोली, बाबा धबधबा, स्वप्नवेल पॉईंट, तिलारी जलाशय, कोदाळी येथील माऊली मंदिर, तिलारी घाट व सर्च पॉईंट या ठिकाणी भेटी देता येतील.
पारगड किल्ल्यावर भागीरथी इमारतीतील हॉटेल गिरीदुर्गचे उद्घाटन चंदगडचे माजी आमदार राजेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण गावडे, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. माफक दरात अद्ययावत सेवा असलेल्या गिरीदुर्ग हॉटेलला पर्यटकांनी सहकुटुंब भेट देऊन ऐतिहासिक व निसर्ग पर्यटनाचा आनंद लुटावा.